पारोळा शहरातील मूलभूत सुविधेची दैनंदिन गरजेची कामे, शहरातील शेतकऱ्यांसाठी दळणवळणाची कामे, शहरातील लहान मोठ्या समाजांची कामे यासह विविध लोकाभिमुख कामांना आजवर आबासाहेब चिमणरावजी पाटील व अमोलदादा पाटील यांनी प्राधान्य दिले आहे. आज राज्याचे कर्तव्यदक्ष तथा लाडके मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथराव शिंदे यांच्या विशेष सहकार्याने, आमदार चिमणराव पाटील यांच्या अथक प्रयत्नातून व जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अमोलदादा पाटील यांच्या संकल्पनेतून पारोळा शहरातील अत्यंत जिव्हाळ्याचा, लोकाभिमुख व शहराच्या वैभवात मोठी भर घालणाऱ्या 16.70 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भव्य भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आमदार चिमणराव पाटील व जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अमोलदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.